आपल्या सर्वांचं Buddhadarshan vlog चॅनलवर स्वागत करतो. आम्ही आलेलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे भारतीय बौद्ध महासभेद्वारे आयोजित महाबोधी विहार मुक्ती मोर्चा आंदोलना समर्थनार्थ इथे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे भारतीय बौद्ध महासभेतर्फे. त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तर आता चला भेटूया सर्वांना.
नितीश कुमार सरकारला आवाज केला पाहिजे म्हणून आजचा आवाज आहे, आवाज आहे की या ठिकाणी आमचे सर्व
लाईव्ह विचारशील? हा? विचारशील? ज्या मी नंतर आवाज देतो तुला काय.
सर्वांनी सेवा करावं.
ए पूनम, पूनम. Sorry, sorry sir, sorry sir.
त्यानंतर आंबेडकर सभेचे सन्मान्य या ठिकाणी
अध्यक्ष आदरणीय संजय वानखडे सर, अध्यक्ष आदरणीय संजय वानखडे सर, त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये काम करणाऱ्या सगळ्या विंगचे सगळे जिल्हाध्यक्ष, सगळे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बौद्ध बंधू आणि भगिनी, आज आम्ही या महाविहार, बौद्धगया महाविहाराच्या मुक्तीसाठी जिथे तथागत बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, त्या ब्राह्मणी पंडितांनी जो कब्जा केला आहे हजारो वर्षापासून, त्यांची संस्कृती आहे. जिथे खायला मिळतं, तिथे कोर्टमध्ये तिथे आहे, बसतात आणि आपलं वर्चस्व तिथे स्थापन करतात. आम्ही कोणत्याही बाबतीत रस्त्यावर विनाकारण उतरत नाही. परंतु जेव्हा आमच्या अस्मितेचा प्रश्न समोर येतो, त्यावेळेस बाकी आम्ही कुठे राहत नाही. आमचा एक स्वभाव धर्म आहे, बाबासाहेबांनी दिलेला.